आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
ही उद्याच्या यशाची नांदी असं म्हणायला हरकत नाही.
तुम्ही आता स्पर्धा विक्रमांचा उल्लेख केला. एकूण मला वाटतं नऊ स्पर्धा विक्रम महाराष्ट्राच्या खेळाडूंनी याच्यामध्ये नोंदवलेले आहेत.
हो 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 हो
त्या- त्याच्यामध्ये पाच राष्ट्रीय युवा विक्रम आहेत, त्याबद्दल जरा सांगा.
हो हो म्हणजे अगदी विशेष उल्लेख उल्लेख करायला तर अस्मिता ढोणेचा उल्लेख करायला, म्हणजे एकूण जे महाराष्ट्राने जे नऊ स्पर्धा विक्रम केले त्याच्यामध्ये वेटलिफ्टिंगमध्ये अस्मिता ढोणेने दोन विक्रम केले आहेत, साईराज परदेशीने तीन केले आहेत, ॲथलेटिक्समध्ये सैफ चाफेकर, रोहित बिन्नार, आदित पिसावर रिले संघाने प्रत्येकी एक असे एकूण नऊ स्पर्धा विक्रम केले आहेत. आणि मला असं वाटतं की जेव्हा एखादा स्पर्धा विक्रम म्हणजे गोल्ड मेडल जिंकणं आणि ते विक्रमासहित जिंकणं, म्हणजे ज्याला आपण दुग्ध शर्करा एक म्हणतो ना, डबल बोनांजा, तसा हा बोनांजा आहे. आणि मला असं वाटतं ही खेळाडू म्हणजे महाराष्ट्राच्या खेळाडूची आता स्वतःबरोबर स्पर्धा चालू आहे आणि ही बाब खूप समाधानाची आहे की जेव्हा खेळाडू आपलाच आपल्यातलाच उत्तम कामगिरी द्यायचा जेव्हा प्रयत्न करतो, मला असं वाटतं ही बाब आपल्या भविष्यातल्या क्रीडा धोरणांसाठी खूप उपयुक्त आहे म्हणायला हरकत नाही.
अगदी. आता ह्या एकूण क्रीडा प्रकार होते सत्तावीस या स्पर्धेमध्ये आणि ह्या सत्तावीस क्रीडा प्रकारांपैकी बावीस.
हो हो.